प्रश्न क्रमांक पहिला आहे, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तर विधान पाहूया. आज बाजारात शांतता होती. तर शांतता हा शब्द अधोरेखित आहे, तर या शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. तर पर्याय क्रमांक ए आहे सामान्य नाम, ब भाववाचक नाम, सी विशेष नाम आणि डी यापैकी नाही. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भाववाचक नाम. तर आज बाजारात शांतता होती, तर शांतता हा जो प्रकार आहे तो कोणता आहे? तर तो भाववाचक नामाचा प्रकार आहे, पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न पाहूया. ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवांशी स्पर्श न होता मुखावाटे तो ध्वनी बाहेर पडतात, त्यांना टिंबटिंब म्हणतात. तर पर्याय क्रमांक ए स्वर, बी आहे व्यंजन, सी वर्ण आणि ड आहे ध्वनी. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्वर. लक्षात ठेवा मित्रांनो, ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवांशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न पाहूया. जी विशेषणे संख्येची पट दाखवितात त्यास खालीलपैकी काय म्हणतात? तर पर्याय क्रमांक अ क्रमवाचक संख्या विशेषणे, ब आवृत्तीवाचक संख्या विशेषणे, सी पृथकत्ववाचक संख्या विशेषणे आणि ड यापैकी नाही. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आवृत्तीवाचक संख्या विशेषणे. पुढचा प्रश्न पाहूया. कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल तर ते क्रियापद कोणत्या प्रकारात येते? तर पर्याय क्रमांक ए संयुक्त क्रियापद, पर्याय क्रमांक ब सकर्मक क्रियापद, पर्याय क्रमांक सी अकर्मक क्रियापद आणि डी साधित क्रियापद. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अकर्मक क्रियापद. पुढचा प्रश्न, तुझ्याशिवाय माझे जीवन अपूर्ण. तर अधोरेखित शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर पर्याय क्रमांक ए तुलनावाचक, बी व्यतिरेकवाचक, सी कैवल्यवाचक आणि डी विनिमयवाचक. तर तुझ्याशिवाय या अधोरेखित शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्यतिरेकवाचक.
पुढचा प्रश्न, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसते तेव्हा अशा वाक्य रचनेस टिंबटिंब असे म्हणतात. तर पर्याय क्रमांक ए कर्मकर्तरी प्रयोग, बी कर्मणी प्रयोग, सी नवीन कर्मणी प्रयोग आणि डी भावी प्रयोग. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भावी प्रयोग. पुढचा प्रश्न पाहूया, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर समीर रामहून उंच आहे, तर रामहून या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. तर पर्याय क्रमांक ए आहे तृतीया, बी आहे पंचमी, सी आहे षष्ठी आणि डी आहे सप्तमी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंचमी. पुढचा प्रश्न, झाडबीड, शेजारी पाजारी, उरला सुरला, अगळपगळ ही कोणत्या शब्दाची उदाहरणे आहेत? तर पर्याय क्रमांक ए अंशाभ्यस्त शब्द, बी पूर्णाभ्यस्त शब्द, सी अनुकरणवाचक शब्द आणि डी आवृत्तीवाचक शब्द. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अंशाभ्यस्त शब्द. पुढचा प्रश्न, चांदणे या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर पर्याय क्रमांक ए आहे अवनी, बी यामिनी, सी ज्योत्सना आणि डी क्षिती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ज्योत्सना. पुढचा प्रश्न पाहूया, आपलीच असणारी पण आपल्याला गुप्तपणे अडचणीत आणणारी व्यक्ती म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक अ शिराळशेठ, बी झारीतील शुक्राचार्य, सी सांबाचा अवतार आणि डी कांचनभाट. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी झारीतील शुक्राचार्य. पुढचा प्रश्न, आच लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. तर पर्याय क्रमांक अ आहे आळ घेणे, ब झळ लागणे, सी आभाळ कोसळणे आणि डी डोळा लागणे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी झळ लागणे. पुढचा प्रश्न, जरी आंधळी मी तुला पाहते यातील अलंकार ओळखा. तर पर्याय क्रमांक अ उपमा, बी उत्प्रेक्षा, सी रूपक आणि डी विरोधाभास.
तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विरोधाभास. पुढचा प्रश्न पाहूया. आरती प्रभू हे टोपण नाव कोणत्या मराठी साहित्यिकाचे आहे? तर पर्याय क्रमांक A Shridhar Krishnaji Kulkarni, B Chintamani Trimbak Khanolkar, C Madhav Trimbak Patwardhan आणि डी नारायण श्रीपद राजहंस. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चिंतामणी त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव काय आहे? तर आरती प्रभू. पुढचा प्रश्न, बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द दाखविण्याकरता कोणते विरामचिन्ह वापरतात? तर पर्याय क्रमांक ए एकेरी अवतरणचिन्ह, बी उद्गारचिन्ह, सी दुहेरी अवतरणचिन्ह आणि डी संयोगचिन्ह. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दुहेरी अवतरण चिन्ह. पुढचा प्रश्न, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय क्रमांक ए भूषण, बी मधुकर, सी समीरण आणि डी सुधाकर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मधुकर. पुढचा प्रश्न, दही खाऊ मही खाऊ होणे म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक ए अनिश्चितता वाटणे, पर्याय क्रमांक बी समाधान वाटणे, पर्याय क्रमांक सी निश्चितता वाटणे आणि पर्याय क्रमांक डी असमाधान वाटणे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अनिश्चितता वाटणे म्हणजे दही खाऊ मही खाऊ होणे. पुढचा प्रश्न, स्वतःची स्वतः स्तुती करणे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता? तर पर्याय क्रमांक ए आत्मवृत्त, बी आत्मश्लाघा, बी आत्मचरित्र आणि डी आत्मकथन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आत्मश्लाघा म्हणजे स्वतःची स्वतः स्तुती करणे. पुढचा प्रश्न, तितिक्षा म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक ए तीन रस्ते एकत्र येणारी जागा, बी तिहेरी शिक्षा, सी हालअपेष्टा सहन करण्याचा गुण आणि डी आरामात राहणे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हालापेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजे काय? तर तितिक्षा. पुढचा प्रश्न, उपभोग्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर पर्याय क्रमांक ए वैराग्य, बी भोग्य, सी आरोग्य आणि डी अयोग्य.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वैराग्य. पुढचा प्रश्न, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका या वाक्याचा रस ओळखा. तर पर्याय क्रमांक ए हास्यरस, बी करुण रस, सी शृंगार रस आणि डी विभत्स रस. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शृंगार रस. पुढचा प्रश्न, वृक्ष या शब्दाचे अनेकवचनी रूप शोधून योग्य पर्याय निवडा. तर वृक्ष या शब्दाचं अनेकवचनी रूप शोधायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए वृक्षे, बी वृक्ष, सी वृक्षवल्ली आणि डी वृक्षी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वृक्ष. पुढचा प्रश्न, अडणीवरचा शंख या शब्दाचा योग्य अर्थ निवडा. तर पर्याय क्रमांक ए कसलीही पारख नसलेला व्यक्ती, बी उच्च पदावरील अपात्र व्यक्ती, सी अतिधनवान व्यक्ती आणि डी गुणी पण दुर्लक्षित व्यक्ती. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अतिपदावरील अपात्र व्यक्ती म्हणजेच अडणीवरचा शंख. पुढचा प्रश्न, वामनमूर्ती या शब्दाचा अर्थ काय? तर पर्याय क्रमांक ए ठेंगू मनुष्य, बी श्रीमंत मनुष्य, सी उंच मनुष्य आणि डी गरीब मनुष्य. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ठेंगू मनुष्य. पुढचा प्रश्न, मुसळाला अंकुर फुटणे या वाक्प्रचाराचा सुयोग्य अर्थ कोणता? तर पर्याय क्रमांक अ पालवी फुटणे, पर्याय क्रमांक बी अशक्य गोष्ट घडून येणे, पर्याय क्रमांक सी मोड येणे आणि पर्याय क्रमांक डी धनलाभ होणे. तर मुसळाला अंकुर फुटणे या वाक्प्रचाराचा सुयोग्य अर्थ कोणता? तर पर्याय क्रमांक बी अशक्य गोष्ट घडून येणे. पुढचा प्रश्न, राशीला येणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. तर पर्याय क्रमांक अ त्रास देणे, बी योग्य ठिकाणी येणे, सी मिजास करणे आणि डी मदत करणे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए त्रास देणे. पुढचा प्रश्न, सध्या तो सरकारचा पाहुणचार घेत आहे यामधील अलंकार ओळखा. तर पर्याय क्रमांक अ पर्यायोक्ती, ब अन्योक्ती, सी संसदेह आणि डी व्याजोक्ती. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पर्यायोक्ती.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? तर कोणता नाही समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक अ आहे वरिदी, ब पती, सी अंशुमाली आणि डी अर्णव. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अंशुमाली. तर अंशुमाली हा जो शब्द आहे तो समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. पुढचा प्रश्न, पक्षी खग तर मासा म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक अ मिलिंद, ब मृग, सी मीन आणि डी समर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मीन. पक्षी म्हणजे खग तर मासा म्हणजे मीन असा याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न पाहूया. बुधभूषण या नावाचा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. तर पर्याय क्रमांक अ संभाजी महाराज, ब शाहू महाराज, सी राजाराम महाराज आणि ड शिवाजी महाराज. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ chatrpati sambhaji nagar. तर मित्रांनो, बुधभूषण हा जो ग्रंथ आहे तो chatrpati sambhaji nagar यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर पर्याय क्रमांक अ 1875, ब पर्याय क्रमांक बी 1880, पर्याय क्रमांक सी 1870 आणि पर्याय क्रमांक डी 1872. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1875. 1875 साली आर्य समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. The poverty and un British rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पर्याय क्रमांक अ रवींद्रनाथ टागोर, पर्याय क्रमांक बी दादाभाई नौरोजी, पर्याय क्रमांक सी राजा राममोहन रॉय आणि पर्याय क्रमांक डी स्वामी विवेकानंद. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न, संसदेत अप्पर हाऊस कोणाला म्हणतात? तर पर्याय क्रमांक अ आहे लोकसभा, पर्याय क्रमांक बी आहे विधानसभा, पर्याय क्रमांक सी राज्यसभा, पर्याय क्रमांक डी विधान परिषद. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राज्यसभा. पुढचा प्रश्न पाहूया. पोटॅशियम या मूलद्रव्याची संज्ञा टिंबटिंब आहे.
तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, के. तर पोटॅशियम या मूलद्रव्याची संज्ञा काय आहे? तर के ही आहे. पुढचा प्रश्न, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? तर पर्याय क्रमांक ए लुईस पाश्चर, पर्याय क्रमांक बी रॉबर्ट हुक, पर्याय क्रमांक डी एडवर्ड जेन्नर आणि पर्याय क्रमांक डी रॉबर्ट कॉक. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रॉबर्ट हुक. पुढचा प्रश्न, 1 नॅनोमीटर म्हणजे किती मीटर होय? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिन साजरा करण्यात येतो. तर पर्याय क्रमांक ए आहे CV Raman, B Vikram Sarabhai, C doctor Homi Bhabha आणि डी MR Srinivasan. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए CV Raman. पुढचा प्रश्न, 2023चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे Maria Ressa, B Narges Mohammadi, C Ales Bialiatski आणि डी दिमित्री मुराटोव. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नरगिस मोहम्मदी. पुढचा प्रश्न, गंडक प्रकल्प हा या दोन देशादरम्यान आहे. तर गंडक प्रकल्प कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर पर्याय क्रमांक ए भारत आणि नेपाळ ह्या दोन देशादरम्यान गंडक प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न पाहूया, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे New York, B Shimla, C Mexico आणि डी किंगस्टन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए न्यूयॉर्क. पुढचा प्रश्न, जिवाजी विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक ए आहे वाराणसी, बी ग्वाल्हेर, सी जैसलमेर आणि डी हरियाणा.
त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ग्वाल्हेर. तर जिवाजी विद्यापीठ हे ग्वाल्हेर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. जिब्राल्टरची सामुद्रधुनीने खालीलपैकी कोणते समुद्र जोडले गेले आहे? तर पर्याय क्रमांक ए आर्कटिक महासागर व हिंदी महासागर, बी भूमध्य समुद्र व अटलांटिक महासागर, सी अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर आणि डी यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भूमध्य समुद्र व अटलांटिक महासागर. पुढचा प्रश्न, एलॉन मस्कने स्पेसएक्स आणि एक्सचे मुख्यालय कोणत्या शहरात ट्रान्सफर करण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक A California, B New York, C Texas आणि डी मेक्सिको. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टेक्सास. पुढचा प्रश्न, जोड्या जुळवा. तर 1 जुलै 2024 पासून कायद्यात झालेले बदल, तर त्याच्या ह्या जोड्या दिलेल्या आहेत, त्या आपल्याला ते योग्य पद्धतीने लावायच्या आहेत. तर पर्याय क्रमांक 1 आहे भारतीय दंड संहिता, 2 फौजदारी प्रक्रिया संहिता आणि 3 भारतीय पुरावा अधिनियम. तर मित्रांनो, ह्याच्या आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर भारतीय दंड संहिता याचं काय आहे? तर भारतीय न्याय संहिता, पर्याय क्रमांक बी. तर 1चं बी कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क्रमांक सी. तर इथं आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी, म्हणजेच फौजदारी प्रक्रिया संहिता. फौजदारी प्रक्रिया संहिता याचं उत्तर काय आहे? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा अधिनियम म्हणजेच भारतीय साक्ष अधिनियम असे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, बोधगया हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक A Uttar Pradesh, B Uttarakhand, C Bihar आणि डी झारखंड. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बिहार. पुढचा प्रश्न, नुकताच लागू करण्यात आलेला रेरा कायदा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे पर्यटन व्यवसाय, बी बांधकाम व्यवसाय, सी साखर व्यवसाय आणि डी बँक व्यवसाय. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बांधकाम व्यवसाय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाचे पवित्र पोर्टल हे कशासाठी सुरू केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए स्वच्छता मोहिमेसाठी, बी शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी, सी प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी आणि डी मंत्रालयीन कामकाजासाठी.
तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी. पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या पुतळ्याची उंची किती आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 182 मीटर. पुढचा प्रश्न, the race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? The race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मिल्खा सिंग. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्राशी संबंधित संस्थेने चालवलेले ब्ल्यू हार्ट अभियान खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए एड्स, पर्याय क्रमांक बी अंमली पदार्थ तस्करी, पर्याय क्रमांक सी मानवी तस्करी आणि डी सोने तस्करी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मानवी तस्करी. पुढचा प्रश्न, गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचे राज्यगीत कोणी लिहिलेलं आहे? गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचं राज्यगीत कोणी लिहिलेलं आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजा बडे. मित्रांनो लक्षात ठेवा, राजा बडे यांनी गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, बलात्कार पीडित महिलांच्या आर्थिक मदतीसाठी खालीलपैकी कोणती योजना कार्यान्वित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए सुकन्या योजना, बी मनोधैर्य योजना, सी दामिनी योजना आणि डी महिला सन्मान योजना. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मनोधैर्य योजना.